नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. अशातच काल अमेरिकेने मध्यस्थी केल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात आता युद्धविराम झालेला आहे. खरं तर भारतानं एवढी आक्रमक भूमिका घेतली असताना देखील हे युद्धविराम करणं कितपत योग्य आहे किंवा या युद्धविरामामुळे भारताला म्हणजे काय याच्यातनं शक्य झालं, याबाबतची आपल्या माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत निवृत्त lieutenant colonel doctor Satish Dhage sir. Sir, तुमचं सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज मध्ये मनापासून स्वागत.
धन्यवाद.
सर, संवादाला सुरुवात करत असताना आपल्याला आधी हा घटनाक्रम समजून घ्यायला लागेल. नेमका 17 दिवसात नेमक्या काय काय घडामोडी घडल्या. खरं तर 22 एप्रिलला पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी आपल्या भारतीय पर्यटकांवर हल्ला केला होता. यामध्ये निष्पाप पर्यटकांचा जीव गेला. त्यानंतर दहशतवाद्यांच्या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून 7 मे रोजी भारतानं दहशतवादी तळ उद्ध्वस्त केली होती आणि यानंतर पाकिस्तानी लष्कराकडनं भारतातल्या ज्या सीमालगत भाग आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ड्रोन हल्ले करण्यात आले आणि खरं तर भारतीय लष्कराने पाकिस्तानचे संपूर्ण ड्रोन हल्ले उद्ध्वस्त केले आणि परतवून लावले. यानंतर आता जस्ट काल सायंकाळी अमेरिकेच्या मध्यस्थीनंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात आता युद्धविराम झालाय. असा हा संपूर्ण 17 दिवसांचा घटनाक्रम आहे. हा घटनाक्रम घेऊन मी तुमच्याकडे येतोय. तत्पूर्वी 1971 नंतर पहिल्यांदाच भारताच्या तिन्ही दलाकडनं पाकिस्तान विरोधात ही कारवाई करण्यात आली आहे. या संपूर्ण 17 दिवसांच्या घटनाक्रमाकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहतात?
मुळात 22 तारखेला, 22 एप्रिलला जो पहलगाम दहशतवादी हल्ला झाला होता, मागच्या दुर्दैवानं मागच्या 3 दशकांपासून भारत दहशतवादाचे हल्ले त्या ठिकाणी सोसतोय, पण हा दहशतवादी हल्ला खूप वेगळा होता. मी त्याला विश्लेषण करताना नेहमी 3T म्हणत असतो. एक, त्याची टायमिंग जी साधण्याचा प्रयत्न दहशतवाद्यांनी केला, ज्यावेळेस JD Vance या ठिकाणी होते, भारताचे प्रधानमंत्री ऑलरेडी सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर त्या ठिकाणी होते आणि बाकीच्या सगळ्या घटना कन्सिडर करता टायमिंग साधणं जेणेकरून सगळ्या जगाचं लक्ष त्या ठिकाणी जाईल, काश्मीर प्रश्नाकडे जाईल. दुसरा टी जो महत्वाचा होता तो म्हणजे टार्गेट्स. असं खचितच भारतामध्ये त्या ठिकाणी झालं होतं की बरोबर हिंदूंनाच तुमचं नाव विचारून, धर्म विचारून, तुमची सुनता झाली की नाही हे चेक करून हिंदू पुरुषांनाच त्या ठिकाणी टार्गेट करणं आणि ज्या त्यांच्या आया बहिणी आहेत त्यांचं सिंदूर, त्यांचं कुंकू पुसण्याचं काम या टार्गेटेड अटॅकच्या माध्यमातून इस्लामिक दहशतवादी संघटनेने केलं होतं आणि TRF या संघटनेनं त्याची जबाबदारी पत्करली होती. आणि मग यामुळे जो आहे प्रचंड अशा प्रकारचा जनक्षोभ या सगळ्या घटनेविरुद्ध होतं आणि इनफ is enough, आता काहीतरी दहशतवादाविरुद्ध जे आहे कडक कारवाई करणं आवश्यक आहे, अशी जनमानसाची नेतृत्वानं सुद्धा तशाच प्रकारची भूमिका घेतली होती. म्हणून होल ऑफ नेशन अप्रोच आपण ज्याला म्हणतो, त्या होल ऑफ नेशन अप्रोचच्या माध्यमातून आपण non kinetic as well as kinetic operations आपण ज्याला त्या ठिकाणी म्हणू, म्हणजेच नॉन कायनेटिक म्हणजे नॉन मिलिटरी ऍक्शन्स, की जसं for example Indus water treaty त्याला सस्पेंड करणं अत्यंत महत्वाचा निर्णय त्या ठिकाणी होता. त्याचबरोबर जे ट्रेड स्ट्राईक आपण ज्याला म्हणू की पाकिस्तान सोबतचा जो आहे द्विपक्षीय व्यापार बंद करणं, अटारी बॉर्डर जी आहे, वाघा अटारी बॉर्डर, तिथले जे आहे जॉईंट चेक पोस्ट बंद करणं असो किंवा डिजिटल स्ट्राईक जे वेगवेगळ्या प्रकारचे डिजिटल युट्यूबर्स आहेत जे भारताच्या सबस्क्रायबरच्या बेसिसवर पैसा कमवत आहेत आणि भारताविरुद्ध जे आहे त्या ठिकाणी बदनामकारक किंवा फेक न्यूज त्या ठिकाणी पसरवण्याचं काम करतायत, त्यांचे चॅनल बंद करणं, त्यांचे सोशल मीडिया अकाउंट ब्लॉक करणं, हा जो आहे डिजिटल स्ट्राईक त्या ठिकाणी त्याच्यात असो आणि आंतरराष्ट्रीय सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय असो, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घेतले, नॉन कायनेटिक ऍक्शन. आणि याच्या सोबतीलाच मिलिटरी ऍक्शन केव्हा येईल याची प्रत्येकाला प्रतीक्षा होती. 7 तारखेला, 7 मेला त्या प्रकारची मिलिटरी ऍक्शन आपण घेतली. पण आपली भूमिका ऍब्सोल्युटली क्लिअर होती. हा लढा जो आहे तो पाकिस्तानच्या विरुद्ध नव्हता, हा लढा जो आहे तो दहशतवादाच्या विरुद्ध होता.
दहशतवाद
आणि मग दहशतवादाशी संबंधित जे जे दहशतवादी आहेत, त्यांचे जे जे अड्डे आहेत, त्यांना सपोर्ट करणारं पाकिस्तानचं लष्कर असेल, ISI असेल, त्यांचे फंड देणारे जे कोणी त्या ठिकाणी असतील त्यांच्या विरुद्ध सुद्धा जे आहे कारवाई करण्यासाठीचा हा लढा होता. पाकिस्तान विरुद्धचं हे युद्ध नव्हतं. ही भूमिका ऍब्सोल्युटली क्लिअर होती. आणि त्या अनुषंगानं 7 तारखेला पहिला प्रहार आपण केला, फेज 1 ऑपरेशन सिंदूरचा यामध्ये केला, ज्यामध्ये बरोबर इंटेलिजन्स इनपुटच्या आधारावर आपण पाकिस्तानच्या आत घुसून फक्त पाकव्याप्त काश्मीरच नाही, पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामधले सुद्धा जे आहेत असे एकूण 9 जे टेररिस्ट हाईड आउट होते ते बस्ट केले. प्रचंड प्रमाणामध्ये 100हून जास्त ऍक्टिव्ह टेररिस्ट जे होते त्यांचा खात्मा केला. आणि कालच जी आहे लिस्ट पण आपल्या समोर आलेली आहे, ज्यामध्ये 5 दहशतवादी जे होते ते वेगवेगळ्या म्हणजे जैश ए मोहम्मद, लष्कर ए तैयबा, त्याचबरोबर हिजबुल मुजाहिदीन या इस्लामिक दहशतवादी संघटना आहेत, त्यांचं हेडक्वार्टर तर आपण बस्ट केलंच केलं, त्यांचे ट्रेनिंग कॅम्प आपण बस्ट केलेच केले, पण त्यांचे जे मुखिया आहेत, महत्वाचे जे सिनियर कमांडर्स आहेत, त्यांचा सुद्धा खात्मा करण्यामध्ये आपण यशस्वी झालो. आणि मग त्यानंतर आपण पत्रकार परिषद घेऊन स्पष्टपणे सांगितलं की आम्हाला हा लढा वाढवायचा नाही, आम्हाला युद्ध पाकिस्तान विरुद्ध करायचं नाही, आमची ऍक्शन जी असणार आहे ती रेसिप्रोकल असणार आहे, लिमिटेड असणार आहे आणि रिस्ट्रेंड असणार आहे. म्हणजे संयमानं आम्ही तुम्ही जसा रिस्पॉन्स कराल त्याला जे आहे आम्ही प्रत्युत्तर त्या ठिकाणी देऊ, आम्हाला युद्ध करायचं नाही, नॉन एस्केलेटरी नेचर. इतकं स्पष्टपणे आम्ही सांगितल्यानंतर आणि इतकी स्पष्ट भूमिका सगळ्या जगासमोर ठेवलेली असताना सुद्धा त्याच्या पुढच्या 2 रात्री पाकिस्ताननं काय केलं, ड्रोनच्या माध्यमातून, मिसाईलच्या माध्यमातून भारताच्या हद्दीमध्ये अशा प्रकारचे जे आहे एरियल प्रोजेक्टाईल पाठवले. आणि त्यातल्या त्यात लेह लद्दाख पासून ते गुजरातच्या कच्छपर्यंत आपली जी वेस्टर्न बाउंड्री आहे त्याच्या अक्रॉस हे ड्रोन्स पाठवून सामान्य नागरिक जे आहेत, हॉस्पिटल्स आहेत, शाळा आहेत, त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे भारताच्या लष्कराविरुद्ध तुम्हाला उभा राहता येत नाही तर तुम्ही काय केलं, यांना सामान्यांना टार्गेट करायचं, जेणेकरून एक प्रकारे जे आहे अशा प्रकारचा टार्गेट त्या ठिकाणी झाला की जगाचं लक्ष या प्रश्नाकडे जाईल आणि या मुद्द्याचं आंतरराष्ट्रीयकरण होईल. आणि ज्या प्रकारे भारताची आक्रमक भूमिका आहे ती आक्रमक भूमिका घेण्यापासून एक प्रकारे हे एस्केलेशन वाढण्यापासून जग जे आहे, आंतरराष्ट्रीय समुदाय जो आहे तो भारतावर एक प्रकारे जो आहे दबाव टाकेल किंवा एक प्रकारे जे आहे भारताच्या भूमिकेला डायल्यूट करेल, अशा प्रकारची भूमिका पाकिस्ताननं त्या ठिकाणी घेतली होती. आणि ज्यावेळेस पाकिस्ताननं आपल्या मिलिटरी टार्गेट्सवर, आपल्या भटिंडा मिलिटरी स्टेशनवर त्या ठिकाणी हल्ला केला, त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मग मात्र जी आहे ती रेड लाईन पाकिस्ताननं क्रॉस केली. आणि आपण कालच्या रात्री म्हणजे परवाच्या रात्री जर आपण त्या ठिकाणी बघितलं तर भारत जो आहे 10 तारखेला पाकिस्तानच्या हद्दीमध्ये घुसून फक्त पाकव्याप्त काश्मीरमध्ये नाही, पाकिस्तानच्या हद्दीमध्ये घुसून त्यांचं जे मर्मस्थान आहे GHQ Rawalpindi, general headquarter Rawalpindi, army हेडक्वार्टरचं म्हणजे पाकिस्तानचं जिथं आर्मी हेडक्वार्टर आहे तिथलं जे एअरबेस आहे तिथल्या नूर खान एअरबेसला उडवलं, मुरीद एअरबेसला आपण उडवलं, रफिकी एअरबेसला उडवलं, ज्यामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावर हे ड्रोन्स होते, वेगवेगळ्या प्रकारचे मिसाईल्स होते, वेगवेगळ्या प्रकारचे फायटर जेट होते, त्यालाच उद्ध्वस्त करण्यामध्ये भारताला यश मिळालं. 11 वेगवेगळ्या प्रकारच्या मिलिटरी टार्गेट्सला अत्यंत सटीकपणे आपण त्यांना उडवलं. आणि या सगळ्या हल्ल्यांमध्ये मग पहिले ते टेररिस्ट हायडआउटला उडवण्याचा प्रकार असो किंवा हे एअरबेस उडवण्याचा प्रकार असो, सामान्य जनतेला कुठली हानी होऊ नये, कोलॅटरल डॅमेज होऊ नये, ही सुद्धा एका रिस्पॉन्सिबल पॉवरची भूमिका भारतानं त्या ठिकाणी बजावली. मग ही सगळी पार्श्वभूमी जर आपण पाहिली तर आतापर्यंत या स्टेपपर्यंत जर आपण पाहिलं तर भारतानं नॉन कायनेटिक त्याचबरोबर कायनेटिक ऍक्शनच्या माध्यमातून एक प्रकारे पाकिस्तानवर दबाव निर्माण केला आणि त्याचबरोबर अत्यंत क्लिअर कट भूमिकेनं आपण पुढे गेलो. आणि हा दहशतवादाविरुद्धचा लढा आहे, त्यामुळे त्यातल्या ज्या ज्या टप्पे आपल्याला कव्हर करता येतील ते आतापर्यंतचे टप्पे आपण कव्हर केले. कालची घटना आपल्याला माहित आहे की एक प्रकारे जे आहे अमेरिकेनं बॅकडोर डिप्लोमसीच्या माध्यमातून हा सगळा प्रकार त्या ठिकाणी केला आणि युद्धबंदीची किंवा त्याला युद्ध म्हणता येणार नाही, त्याला शस्त्रबंदी संधी म्हणू आपण किंवा सीज फायर जे आहे ते सीज फायर त्या ठिकाणी केलं. पण पाकिस्तानचा इतिहास पाहता, अगोदरचा इतिहास आणि एकूणच पाकिस्तानची सगळी मानसिकता पाहता 3 तासाच्या आतच पुन्हा ती शस्त्रसंधी जी आहे पाकिस्ताननं मोडली आणि एक प्रकारचे हल्ले त्यांनी पुन्हा भारताच्या हद्दीमध्ये येऊन करायला सुरुवात केली. पुढच्या 24 ते 48 तासात काय होतं ते बघू. उद्या दुपारी 12 वाजता म्हणजे 12 मेला दुपारी 12 वाजता भारत आणि पाकिस्तानच्या DGMOची डिरेक्टर जनरल मिलिटरी ऑपरेशनची बैठक आहे. कशा प्रकारे ही शस्त्रसंधी पुढे नेता येईल, काय अटी शर्ती असतील ते सगळं आपल्याला बघावं लागेल. आणि सगळ्यात महत्वाचं, ही शस्त्रसंधी जर भारतानं त्या ठिकाणी केली असेल तर माझ्या मते काय अटी शर्ती आहेत, कुठल्या अटी शर्तींवर भारतानं जे आहे त्याला हो म्हटलं, हे अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. आणि माझ्या मते या दहशतवादाविरुद्धच्या लढाईमध्ये पाकिस्तानकडून जे आहे काही कणखर ऍक्शन आपण त्यांच्याकडून इन्शुअर केली असेल अमेरिकेच्या मध्यस्थीच्या माध्यमातून आणि म्हणूनच आपण त्याला हो म्हटलं असेल अशी माझी आशा आहे. येणाऱ्या काळामध्ये नेमक्या काय अटी शर्ती आहेत हे आपल्याला त्या ठिकाणी कळतीलच. पण एक गोष्ट मात्र नक्की, भारत पाक संघर्षामधला ही शस्त्रसंधी म्हणजे पूर्ण विराम नाही, हा फक्त स्वल्प विराम आहे. आपलं ऑपरेशन सिंदूर ऑफिशियली चालूच आहे, अजून बऱ्याच काही ऍक्टिव्हिटीज होणं बाकी आहे आणि सगळ्यात महत्वाचं, दहशतवाद विरुद्धचा लढा हा असाच पुढे चालू राहणार आहे.
त्या मुद्द्याकडे येईलच सर मी, पण त्याआधी ज्या पद्धतीने भारताने ही आक्रमक भूमिका घेतलेली होती, अगदी युद्धाच्या उंबरठ्यावर पाकिस्तान आलेलं होतं, तुम्हाला नेमकं काय वाटतं की पाकिस्तानची कोंडी नेमकी कुठे झाली?
माझ्या मते पाकिस्तानची कोंडी करण्यामध्ये एक सगळ्यात महत्वाचा पॉईंट जो होता, आपण पाकिस्तानच्या हद्दीमध्ये जाऊन, आणि पुन्हा मी सांगतोय फक्त बाउंड्रीच्या अक्रॉस काही 10, 15, 20 किलोमीटर नाही, पाकिस्तानचं हार्ट असणारं GHQ Rawalpindi, रावलपिंडीमध्ये घुसून, लाहोरमध्ये घुसून, इस्लामाबादच्या आसपासच्या, इस्लामाबाद पासून 10 किलोमीटरवर हा एअरबेस आहे ज्या नूर खान एअरबेसची आपण आता चर्चा करतोय, ज्याला आपण उडवलं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत की पाकिस्तानमध्ये घुसून काही मिनिटांमध्ये तुमचे स्ट्रॅटेजिक ऍसेट्स आम्ही उडवू शकतो, हा मेसेज ज्यावेळेस गेला, त्याचबरोबर पाकिस्तानचं मोठ्या प्रमाणावर ड्रोन्सचं, मिसाईल्सचं, त्यांच्या कम्बॅट जेटचं मोठ्या प्रमाणावर नुकसान केलं. एवढंच नाही, पाकिस्तानच्या एकूण एअर डिफेन्सच्या जे रडार असतात, त्याचबरोबर एअर डिफेन्स सिस्टम आहे, 1/3, 30% त्यांची ही सगळी रडार सिस्टम आपण पूर्णतः फेल ठरवली, त्यांना पूर्णतः डिस्ट्रॉय आपण केलं. त्यावेळेस खऱ्या अर्थानं पाकिस्तान घाबरला आणि मग अमेरिका त्याचबरोबर अरब राष्ट्रांकडे जे आहे त्यांनी नक्कीच मध्यस्थीसाठी विनवणी केली असणार. आणि अमेरिका तर आपला आपला स्वार्थ की जगामध्ये बघा कुठलाही प्रश्न जर असेल,
त्याच मध्यस्थीकडे येणार आहोत. म्हणजे अमेरिकेने ज्या पद्धतीने भूमिका घेतलेली आहे त्याकडेच मी येतो आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी काल ट्विट केलं आणि भारत आणि पाकिस्तान यांच्यातला सीजफायर बाबत त्यांनी माहिती दिली. त्यासोबतच आज त्यांनी काश्मीरचा जो वाद आहे त्यामध्ये देखील मदत करू शकतो असं सांगितलेलं आहे. अमेरिकेच्या भूमिकेबाबत तुम्हाला काय वाटतं?
अमेरिकेची भूमिका ही नेहमीच दुटप्पी राहिलेली आहे. आता या केसमध्ये सुद्धा जे आहे, मुळात जशी आपल्या चर्चेमध्येही हा सगळा सूर त्या ठिकाणी निघाला की आंतरराष्ट्रीय मध्यस्थीच्या माध्यमातूनच काही ना काहीतरी जे आहे या संघर्षाचा तोडगा निघेल याची पूर्ण गॅरंटी पाकिस्तानला होती. आणि म्हणून पाकिस्तान अशा प्रकारची सुरुवातीला जर त्यांनी आक्रमक भूमिका घेतली असेल आणि तेही सिव्हिलियन्सच्या विरुद्ध घेतली असेल तर हा एक महत्वाचा त्याच्यामध्ये उद्देश त्या ठिकाणी असेलच असेल. मग आता अमेरिका या प्रश्नामध्ये आल्यानंतर आणि ऑफकोर्स बॅक चॅनल डिप्लोमसीच्या माध्यमातून पाकिस्तान भारताशी चर्चा केल्यानंतर युद्ध तर कोणालाही नकोय, म्हणजे भारताला सुद्धा युद्ध करायचंच नाही, ती भूमिका आपण पहिल्यापासून त्या ठिकाणी सांगितलं, कारण युद्धानं कोणाचंच भलं होत नसतं, नुकसान प्रचंड होत असतं. पण एका लेवल नंतर ज्यावेळेस कुठलीच गोष्ट होत नाही त्यावेळेस युद्धाचा पर्याय सुद्धा ओपन असतो. मग हे सगळं कन्सिडर करता अमेरिकेची ही सगळी बॅक चॅनल डिप्लोमसी जी चालली आणि त्याच्यानुसार शस्त्रसंधी त्या ठिकाणी झाली. पण मग आता अमेरिकेला आणि त्यातल्या त्या डोनाल्ड ट्रम्पला काय दाखवायचंय की जगामध्ये कुठलाही प्रश्न असो, भारत पाकिस्तान सारखा संघर्ष जो एक म्हणजे दोन्ही न्यूक्लिअर नेशन्स आहेत आणि सगळ्या जगाचं लक्ष त्या ठिकाणी आहे आणि एवढा मोठा संघर्ष सुद्धा मी डोनाल्ड ट्रम्प, आम्ही अमेरिका, आम्ही जो आहे तो प्रॉब्लेम सुद्धा सॉर्ट आउट करू शकतो. म्हणजे जगाचा मॉनिटर कसा आहे, सगळ्यात महत्वाचा व्यक्ती मी कसा आहे, हे एक प्रोजेक्ट करण्यासाठी त्यांनी ट्विट केलं आणि सांगितलं की हा सगळा प्रकार झालेला आहे आणि फुल आणि इमिजिएट त्या प्रकारची सीज फायरची घोषणा एक प्रकारे त्यांनी ट्विटच्या माध्यमातून केली, ज्याला नंतर दुजोरा पाकिस्तानचे उपप्रधानमंत्री त्याचबरोबर भारताच्या मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सने सुद्धा त्या ठिकाणी दिलं. आता हे काय कमी होतं ज्यामध्ये सुरुवातीला त्यांनी सांगितलं की ओके मध्यस्थी केली वगैरे वगैरे, रात्रभर सगळे फोन केले आणि याच्यातून सगळा प्रकार झाला. दुसऱ्या दिवशी पुन्हा त्या ठिकाणी त्यांनी ट्विट केलं आणि त्या ट्विटमध्ये त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की म्हणजे दोन्ही लिडरशिपनं जे आहे मॅच्युअर त्या ठिकाणी अशा प्रकारचं लिडरशिप दाखवलं, हे जर असं झालं नसतं तर खूप लोकांचा जीव गेला असता वगैरे वगैरे वगैरे. आणि त्यामध्ये त्यांनी मेन्शन केलं की माझं ऑफिस म्हणजे ट्रम्प आणि त्यांचं प्रशासन हे भारत आणि पाकिस्तान जर त्या ठिकाणी म्हणत असतील तर गेल्या 1000 वर्षांपासून भारत आणि पाकिस्तानचा जो प्रश्न आहे तो सॉल्व्ह करण्यासाठी आमचं ऑफिस जे आहे त्याला कॉन्ट्रीब्युट करण्यासाठी किंवा मी जे आहे त्याला कॉन्ट्रीब्युट करण्यासाठी, सॉल्व्ह करण्यासाठी जे आहे मदत करायला तयार आहे.
पहिली गोष्ट तर जी आहे, भारत आणि पाकिस्तान 1000 वर्षांपासून हा प्रश्न आलाच कुठे? 1947ला, 14 ऑगस्ट 1947ला पाकिस्तानचा जन्म झाला. आता तोही इलिगली झाला, आपण त्या मुद्द्यामध्ये जाऊ नये, पण 14 ऑगस्टला 1947ला झाला आणि 15 ऑगस्ट 1947ला भारताचा जन्म झाला इंडिपेंडंट नेशन म्हणून. मग त्या अँगलनं जर आपण पाहिलं तर हार्डली जे आहेत 8 दशकं आम्हाला झालेली आहे आणि तू कुठून 1000 वर्षाचा इतिहास काढतो आणि आमचा संघर्ष जो आहे तो 1000 वर्षापासूनचा आहे. I don't know त्याच्या मागचं त्यांचं काय लॉजिक होतं, पण Donald Trump is Donald Trump. आणि मग यामध्ये त्यांनी जो काश्मीरचा उल्लेख केला की त्रयस्थ ठिकाणी जी आहे ही चर्चा व्हावी, काश्मीरचा प्रश्न सुद्धा जो आहे त्या ठिकाणी चर्चा व्हावी. भारताची भूमिका ऍब्सोल्युटली क्लिअर आहे. काश्मीरचा प्रश्न जो आहे हा काश्मीरचा प्रश्न नाहीच आहे आणि जर काही वादविवाद असेल तर तो भारत आणि पाकिस्तानमध्ये आहे. शिमला कराराच्या अनुसार, 1972च्या शिमला कराराच्या अनुसार त्या ठिकाणी जे आहे त्रयस्थ पक्षाला, थर्ड पार्टीला काही स्कोपच नाहीये. शांततेच्या मार्गाने भारत आणि पाकिस्तान हाच जे आहेत हेच एक दुसऱ्याशी त्या ठिकाणी चर्चा करून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील जर काही प्रॉब्लेम असेल तर. आणि मुळात भारताचं 1994 संसदेचा त्या ठिकाणचा प्रस्ताव पारित केलेला असो किंवा सध्याच्या सरकारनं वेळोवेळी जी भूमिका घेतली की आमचा अनफिनिश्ड एजेंडा म्हणजे पाकव्याप्त काश्मीर आणि तो पाकिस्तानला आम्हाला वापस करणं असो किंवा आज घडीला जम्मू काश्मीरच्या विधानसभेमध्ये सुद्धा 24 जागा या पाकव्याप्त काश्मीरसाठी जे आहेत रिक्त ठेवलेल्या आहेत. म्हणजे आणि आपला ऑफिशियल मॅप जो आहे त्यामध्ये सुद्धा आपण मुंडकं छाटून म्हणजे पाकव्याप्त काश्मीर शिवाय जो आहे आपला ऑफिशियल मॅप भारताचा दाखवत नाही, तो आपलाच भाग दाखवतो.
नाही,
मग मॅपमध्ये जर तो आपलाच भाग आहे, त्या भागासाठीच्या 24 विधानसभेच्या जागा जम्मू काश्मीरच्या विधानसभेमध्ये आता सुद्धा जर त्या ठिकाणी आहेत, भारत सरकारची भूमिका तीच त्या ठिकाणी आहे.
जम्मू काश्मीर
1994चा जो आहे संसदेचा प्रस्ताव सांगतो की पाकव्याप्त काश्मीर हा भारताचा अधिकृत आणि एक प्रकारे अभिन्न अंग त्या ठिकाणी आहे. हे सगळं जर असेल तर कधीपर्यंत त्याला फक्त मॅपमध्येच ठेवणार? भारताला सम्मिलित त्याला कधी ना कधी करावंच लागेल ना. मग ही उत्कृष्ट संधी होती असं मला वाटतं. ज्या प्रकारचं आंतरराष्ट्रीय मत होतं ते भारताच्या फेवरमध्ये होतं. आरपारची लढाई करायची तर पाकव्याप्त काश्मीरमधले दहशतवादाचे तळ उद्ध्वस्त करायचे आणि त्याचबरोबर तो पाकव्याप्त काश्मीर जो आपलाच भाग आहे त्याला जे आहे भारतामध्ये सम्मिलित करून घ्यायचं आणि त्यासाठी जर मिलिटरी ऍक्शन करायची गरज लागली तर ती सुद्धा करण्याची तयारी करायची. या अनुषंगानं ऑलरेडी आपण कायनेटिक ऍक्शन सुरूच केले होते. मग 3 दिवसामध्येच आपण जे आहे बॅकट्रॅक का केलं असा सुद्धा जो आहे, मी ज्यावेळेस म्हटलं की half glass half full and half empty, half फुलचं जे आहे ते आपण त्या ठिकाणी चर्चा केली की यस, मुळात आपला दहशतवादाविरुद्ध लढाई, आम्हाला लढाई करायचीच नव्हती, आम्हाला युद्ध करायचं नाही, त्यातून नुकसान होतं वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी पाहिल्या. पण ग्लास एम्प्टी मी ज्यावेळेस म्हणतोय की ही संधी आपल्याकडे होती. लॉंग टर्म मध्ये जे आहे पाकव्याप्त काश्मीरशी संबंधित काही खमकी भूमिका घेऊन एक प्रकारे जे आहे जशा प्रकारचं राजकीय नेतृत्व आपण जर दाखवलं असतं तर ती घेण्याची जी आहे संधी माझ्या मते आताही होती.
ते घेऊ शकलो.
तो एक चान्स जो आहे आपण त्या ठिकाणी मिस केला. आणि आता पुन्हा चर्चेमध्ये तेच त्या ठिकाणी येतं की कुठल्या अटी शर्तींवर आपण डॉमिनंट पोझिशनमध्ये असताना सुद्धा, पाकिस्तानपेक्षा मजबूत असताना सुद्धा, पाकिस्तानच्या मध्ये जाऊन असा जबरदस्त हल्ला केलेला असताना सुद्धा या सगळी परिस्थिती असताना सुद्धा 3च दिवसामध्ये जे आहे अशा प्रकारचा पॉज घेणं, अशा प्रकारचा स्वल्प विराम संघर्षाला लावणं हे जे आहे भारतानं का केलं, मग त्याच्या अटीशर्ती काय आहेत हे पाहणं आवश्यक आहे. आणि समजा त्या अटीशर्ती जर भारताच्या फेवरमधल्या नसतील तर माझ्या मते कुठेतरी हा आपला निर्णय चुकला की काय, हे अशा प्रकारचा जो वाद आहे किंवा अशा प्रकारचे जे वेगवेगळ्या प्रकारचे निंदाजनक वाक्य बऱ्याच जणांकडून बोलले जात आहेत त्याला जे आहे मोठ्या प्रमाणावर वेटेज प्राप्त होईल, प्रोव्हाइडेड की अशा प्रकारच्या टर्म्स अँड कंडिशन्स भारताच्या फेवरमध्ये नाहीत. पण मला स्पष्टपणे वाटतं की या अटी शर्ती या ज्या आहेत त्या भारताच्या फेवरमध्येच असणार आहे, ज्याच्यामुळे भारतानं या शस्त्रसंधीसाठी हो म्हटलं असेल.
सर, तुम्ही पाकिस्तानच्या इतिहासा म्हणजे शस्त्रसंधीबाबतच्या इतिहासाबद्दल बोलत होता. खरं तर काल सायंकाळी शस्त्रसंधीबाबत करार झाला, त्यानंतर अगदी 3 तासातच पाकिस्तानकडनं शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलं. याचा अर्थ नेमकं काय समजायचा?
काय, पाकिस्तान जो आहे हा आंतरराष्ट्रीय नियमांना मानत नाही, त्याला मानवतेचं काही देणं घेणं नाही आणि पाकिस्तानमध्ये जे आहे प्रचंड एक प्रकारचा जो आहे इन्स्टेबिलिटी सुरू आहे आणि तिथला करता धरता एकच आहे, ते म्हणजे पाकिस्तानचं लष्कर. त्याच्यामुळे नावापुरतं तिथं सरकार आहे, त्या सरकारचं आणि लष्करामध्ये जे आहे प्रचंड एक प्रकारे जे आहेत मतभेद आहेत, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आहेत. आणि मुळात जे आहे सरकारनं IMF कडून लोन घेण्यासाठी तो जो हप्ता एक्सटेंडेड फंड फॅसिलिटीचा जो ट्रान्श होता तो मिळण्यासाठी जे आहे 1.7 बिलियन डॉलर्सचा तेवढ्यापुरतं हो म्हटलं असेल, अमेरिकेच्या शर्ती मानल्या असतील आणि त्यानुसार जे आहे ऑफकोर्स भारतानं त्याच वेळेस दबाव टाकला होता मिलिटरी ऍक्शनच्या माध्यमातून, म्हणून या शस्त्रसंधीसाठी सरकार हो म्हटलं असेल. पण पाकिस्तानच्या लष्करामध्ये नक्कीच असा एक सिनियर ऑफिसर्सचा गट आहे, त्याचबरोबर सैनिकांचा गट आहे जो एक्स्ट्रीमिस्ट इस्लामिस्ट आयडिओलॉजीला मानतो. त्याला जे आहे भारतासोबत शांतता नकोय, त्याला जे आहे याच प्रकारे जिहाद चालू ठेवायचा आहे. आणि त्यांचा मुखिया सध्याचा पाकिस्तानचा लष्कर प्रमुख मुल्ला मुनीर, जो त्यांचा लष्कर प्रमुख आहे जनरल असीम मुनीर, हा तर हा मुल्ला मुनीर, त्याला मुल्ला मुनीर याच्यासाठीच म्हणतात कारण जबरदस्त अशा प्रकारचा एक्स्ट्रीमिस्ट इस्लामिक आयडिओलॉजीचा पगडा या लष्कर प्रमुखावर त्या ठिकाणी आहे. आणि अशा प्रकारचे लोक जर त्या ठिकाणी तिथे असतील तर anti Hindu anti India stance हा त्यांच्याकडून येणारच. आणि म्हणूनच शस्त्रसंधी केलेली असताना सुद्धा काही तासातच ती शस्त्रसंधी मोडण्याचं काम हे या पाकिस्तानच्या लष्करानं केलं. आणि म्हणूनच पाकिस्तानचा सगळा इतिहास पाहता कितपत हा शस्त्रसंधी त्या ठिकाणी टिकवेल, मी तर म्हणतो किती दिवस टिकेल, किती आठवडे टिकेल हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. वर्ष तर जे आहे फार दूर त्या ठिकाणी राहिलं, म्हणून ऑपरेशन सिंदूर तर नक्कीच संपलेलं नाही, अधिकृतरित्या तशी घोषणाही त्या ठिकाणी केलेली आहे. आणि त्याहून महत्वाचं पाकिस्तानची जी आहे वाकडी शेपूट त्या ठिकाणी कन्सिडर करता पुन्हा जे आहे पाकिस्तान तोच सगळा कित्ता गिरवेल की काय अशा प्रकारची शक्यता दाट आहे.
सर, या संवादातला अत्यंत महत्वाचा प्रश्न, भारत आणि पाकिस्तान त्यांच्यामध्ये आता युद्धविराम झालेला आहे, मात्र भारताने एवढी आक्रमक भूमिका घेऊन सुद्धा भारताला यामधनं काय म्हणजे काय साध्य झालेलं आहे आणि भारतानं काय गमावलंय?
अत्यंत महत्वाचा तुम्ही प्रश्न त्या ठिकाणी विचारला. काय गमावलं त्यातला एक महत्वाचा भाग मी सांगितला की ही खूप बेस्ट ऑपॉर्च्युनिटी होती. इंटरनॅशनल फेवर जे आहे आपल्या फेवरमध्ये आहे, पाक व्याप्त काश्मीर असेल किंवा या दहशतवादाविरुद्ध जो लढा आहे तो आणखीन कायनेटिक ऍक्शनच्या माध्यमातून, मिलिटरी ऍक्शनच्या माध्यमातून आपल्याला आणखीन जबरदस्तपणे त्या ठिकाणी करता आला असता आणि भविष्यामध्ये करू सुद्धा अशी अपेक्षा त्या ठिकाणी. दुसऱ्या बाजूला आपण काय हासिल केलं याचा अर्थ या ऑलमोस्ट 3 आठवड्यामध्ये आपण काहीच हासिल केलं नाही का? खूप हासिल केलं. 22 एप्रिल पासून आतापर्यंत जर आपण पाहिलं तर इंडस वॉटर ट्रिटी स्थगित केल्यामुळे त्यामुळे जे आहे ज्या प्रकारची अनिश्चितता आपण पाकिस्तानमध्ये क्रिएट केली की कधीही पाणी सोडणार, कधीही पाणी त्या ठिकाणी अडवणार आणि त्या माध्यमातून पाकिस्तानच्या पंजाब आणि सिंध प्रांताची जी ॲग्रिकल्चरल इकॉनॉमी आहे त्याला जबरदस्त फटका बसणार आहे. म्हणूनच पहिल्या दिवसापासून जे आहे पाकिस्तानची तडफड सुरू आहे की कशा प्रकारे सिंधू नदी आमची लाईफ लाईन आहे आणि जर भारतानं जे आहे त्याच्यावर धरणं बांधली, आमचं पाणी अडवलं तर ऍक्ट ऑफ वॉर मानलं जाईल, आम्ही असं करू तसं करू. म्हणजे तो इंडस वॉटर ट्रिटी स्थगित करण्याचा निर्णय किती ऐतिहासिक होता, महत्वाचा होता हे आपल्याला लक्षात येईल. त्याचबरोबर ऑलरेडी जी चर्चा केली, डिजिटल स्ट्राईक असेल, ट्रेड स्ट्राईक असेल, बाकीचे निर्णय असतील ते महत्वाचे त्या ठिकाणी होतेच होते. त्याच्याही पलीकडे जाऊन मिलिटरी ऍक्शन आपण काय केलं, इंटेलिजन्स इनपुटच्या आधारावर पहिल्याच फेजमध्ये फक्त अर्ध्या तासामध्ये 9 टेररिस्ट हायडआउट जे आहेत ते उधळून लावले, 100 पेक्षा जास्त ऍक्टिव्ह टेररिस्टला मारून टाकलं. एवढंच नाही तर त्यांचं जे टेररिस्ट इन्फ्रास्ट्रक्चर होतं म्हणजे ट्रेनिंग कॅम्प्स त्या ठिकाणी होते, बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी तिथून होत होत्या त्याला सुद्धा उद्ध्वस्त केलं. LET, लष्कर ए तैयबा, जैश ए मोहम्मद, हिजबुल मुजाहिदीन अत्यंत महत्वाच्या अशा ह्या इस्लामिक दहशतवादी संघटना आहेत, जिहादी मेंटॅलिटीनं पेटलेल्या अशा प्रकारच्या या संघटना आहेत, त्यांचं सगळं कंबरडच मोडलं. त्यांची सिनियर कमांडर लिडरशिप त्याला आपण कापून काढली. बघा, एक सुद्धा कमांडर त्या ठिकाणी या दहशतवाद्यांचा मारला गेला तर ती मोठी न्यूज होत असते. एकाच वेळेस अशा 100 पेक्षा जास्त दहशतवाद्यांना मारणं, 5 महत्वाचे त्यांचे कमांडर LET, Jaish ए मोहम्मदचे त्या ठिकाणी कापून काढणं, एक प्रकारे जे आहे या सिनियर लिडरशिपचं जे आहे कंबरड मोडणं, ही अत्यंत महत्वाची घटना होती. मौलाना मसूद अझहरच्या त्याच्या फॅमिलीमधले जे आहे 10 पेक्षा सुद्धा जास्त नातेवाईक जे प्रत्यक्षरित्या डायरेक्टली दहशतवादाशी संबंधित आहे त्यांचा सुद्धा खात्मा आपण केला. मग ही गोष्ट छोटी नाहीये का? नक्कीच मोठी गोष्ट आहे. इंडस वॉटर ट्रिटी सस्पेंड करणं ही छोटी गोष्ट नाहीये का? नक्कीच मोठी गोष्ट आहे. पाकिस्तानमध्ये शिरून त्यांची 1/3 एअर डिफेन्स सिस्टम पूर्णतः उद्ध्वस्त करणं छोटी गोष्ट आहे का? मोठी गोष्ट आहे. पाकिस्तानमध्ये घुसून, बाउंड्रीवर नाही, पाकिस्तानमध्ये घुसून त्यांच्या आर्मी हेडक्वार्टरला रावलपिंडीच्या बाजूलाच असणाऱ्या त्यांच्या VIP एअरबेसला उद्ध्वस्त करणं, त्यांचे मिसाईल्स ज्या ठिकाणी आहेत तो मुरीद असेल, रफिकी एअरबेस त्या ठिकाणी असेल, त्याला उद्ध्वस्त करणं ही छोटी गोष्ट आहे का? मोठी गोष्ट आहे. लाहोर सेक्टर मधलं एअर डिफेन्स सिस्टम उद्ध्वस्त करणं छोटी गोष्ट आहे का? मोठी गोष्ट आहे. मग या 3 आठवड्यामध्ये कायनेटिक त्याचबरोबर नॉन कायनेटिक ऍक्शन मधून आपण दहशतवादाविरुद्धच्या लढाईमध्ये खूप सारा हासिल केलं.
अजूनही बरंच काही हासिल करायचं आहे. आपण काही दहशतवादाविरुद्धच्या लढाईमध्ये विजय प्राप्त केलेला नाही, पण पहिला टप्पा नक्कीच सक्सेसफुल झालेला आहे.
नक्की.
अजूनही काही संधी होत्या ज्या संधी येतीलही. तर आज घडीला तरी जे आहे या शस्त्रसंधीच्या माध्यमातून वाटतं की का हा निर्णय घेतला असेल, का याच्या मागचं जे आहेत कारण त्या ठिकाणी असतील, अटी शर्ती काय असतील आणि का आपण इतक्या लवकर पॉज घेतला. अजून बरंच काही आपल्याला जे आहे याच माध्यमातून लवकर हासिल करता आलं असतं आणि म्हणून आपल्याला वाटतं की हाफ ग्लास फुल पण हाफ ग्लास एम्प्टी. म्हणूनच मी म्हणतोय की बऱ्याच काही गोष्टी करता आल्या असत्या, म्हणून काही आपल्याला गोष्टी ज्या आहेत त्या कमी राहिल्या असं वाटतं.
सर, सबंध भारतामध्ये भारत पाकिस्तानच्या युद्धाबाबत दोन मत प्रवाह आहेत. एक म्हणजे काहींना वाटतं युद्ध झालं पाहिजे, काहींना वाटतं युद्ध नको झालं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं?
युद्ध हे कुठल्याही गोष्टीचं सोल्युशन नसतं आणि युद्ध जे आहे चर्चेच्या, जसं आपण समोरासमोर बसलेलो आहे, एसी केबिन असेल किंवा जे आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून यो करना चाहिए त्यो करना चाहिए, सोपं असतं. आणि मी समजू शकतो की आपल्या प्रत्येकाची जी आहे ती भावना असते, एक भारतीय म्हणून सुद्धा आणि एक आर्म फोर्सेस ऑफिसर म्हणून सुद्धा जे आहे बिलकुल ते व्हायलाच पाहिजे.
अगदीच अगदीच. भावना
आणि आपण ऑलरेडी ती चर्चा केली की कशा प्रकारे दहशतवादाची चटके आपण भोगतोय आणि बरंच काही आपल्याला करता आलं असतं, हे बिलकुल खरं आहे. पण युद्धाच्या माध्यमातून जे आहे किती प्रचंड परिणाम जो आहे कुठल्याही देशावर, भारताचीच गोष्ट करायची असेल तर युद्ध झालं म्हणजे किती मोठ्या प्रमाणावर अर्थव्यवस्थेवर परिणाम होणार आहे, शेअर मार्केट खाली पडणार आहे, मोठ्या प्रमाणावर महागाई वाढणार आहे, ते तुमच्या सगळा जो आपला रोजचा जो व्यापार आहे, रोजचं जे काम आहे ते ठप्प पडणार आहे. ते काय एक दोन दिवसाचा T20 cricket match आहे का?
ठप्प पडणार आहे.
का ते जे आहे एक प्रकारचा व्हिडिओ गेम आपण त्या ठिकाणी खेळतोय, कित्येक लोकांचे बळी जाणार आहे. असं होत असतं का की भारतानं हल्ला केला म्हणून जे आहे फक्त पाकिस्तानचे सगळे मरणार आणि आमच्या याच्यात जे आहे काही कोणाला एक साधी जखम सुद्धा होणार नाही? कित्येक सैनिकांचा जो आहे, निष्पाप लोकांचा त्या ठिकाणी बळी जाणार आहे, कित्येक जणांचे जे आहेत ते जायबंदी आयुष्यभरासाठी जे आहेत ते अपंग बनणार आहेत. म्हणजे मनुष्यहानी, वित्तहानी, एकूण आपल्या फॉरेन मधून येणारं इन्व्हेस्टमेंट त्यावर परिणाम, अर्थव्यवस्थेवर परिणाम, आपली जी भविष्यातली दिशा आहे विकसित भारत बनण्याची त्याला जे आहे कुठेतरी ब्रेक लागणं, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी युद्धामुळे होणार आहेत. म्हणून युद्ध करायलाच पाहिजे होतं का? तर युद्ध करायला पाहिजे याचं उत्तर नाहीये. पण याचा अर्थ आपण इतक्या लवकर पॉज घेतला पाहिजे, मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह हासिल करण्याच्या अगोदरच आपली कायनेटिक ऍक्शन डाऊन केली पाहिजे, हे सुद्धा त्या ठिकाणी बरोबर नाही. पण मी तेच म्हणतोय की अटी शर्ती या काय आहेत यावरच जे आहे हा निर्णय योग्य होता का अयोग्य होता हे त्या ठिकाणी ठरेल. अटी शर्ती जर आपल्या फेवरेबल नसतील, जर दहशतवादाला आळा घालणाऱ्या त्या अटी शर्ती जर त्या ठिकाणी पाकिस्तानवर लादल्या आणि त्या इम्प्लिमेंट केल्या जात नसतील तर माझ्या मते जे आहे कुठेतरी आपली पीछेहाट आहे. पण दहशतवादाच्या लढाईला पूरक अशा प्रकारच्या अटी आणि त्याच्या आधारावर आपण जर तिथेच पॉज जर केला असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, युद्ध केलंच पाहिजे अशातला काही भाग नाही. आणि पाकव्याप्त काश्मीर, यस, ही योग्य संधी होती पाकव्याप्त काश्मीरला जे सम्मिलित करण्याची. कणखर नेतृत्व जर दाखवलं असतं तर माझ्या मते येणाऱ्या काळामध्ये रिस्क भरपूर होती, पण तोही आपण एकदाचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट केला असता. नरेंद्र मोदींकडून जे आहे खूप मोठी अपेक्षा आहे. का?
कारण 1955 पासून टेम्पररी प्रोव्हिजन म्हणून जे आर्टिकल 370 होतं आणि ते लटकतच राहिलं होतं, त्याला जे आहे हटवण्याचं काम 2019 मध्ये नरेंद्र मोदी सरकार करू शकलं होतं. म्हणून असा जो पेंडिंग पाकव्याप्त काश्मीरचा प्रश्न आहे तो जर कोणी सोडू शकत असेल तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व सोडू शकेल, अशा प्रकारचा विचार असणारे भारतामधली मॅक्सिमम जनता त्या ठिकाणी आहे. म्हणून नरेंद्र मोदींच्या प्रशासनावर, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास असल्यामुळेच पाकव्याप्त काश्मीरचा प्रॉब्लेम राजकीय नेतृत्वाच्या माध्यमातून ते सॉल्व्ह करतील असा दृढ विश्वास सामान्य लोकांचा होता. पण अशा प्रकारची शस्त्रसंधी केल्यामुळे एक भ्रमनिरास झाला अशा प्रकारचं काही लोकांचं म्हणणं असेल. पण मला वाटतं की युद्ध हा त्या ठिकाणचा ऑप्शन नाहीच आहे. एक प्रकारे जे आहे दहशतवादाविरुद्धची लढाई आणि येणाऱ्या काळामध्ये हू नोज, पाकव्याप्त काश्मीर जो आहे तो भारताशी सम्मिलित होणारच आहे. पण तो 2025 ला होईल का येणाऱ्या वर्षांमध्ये होईल हे येणारा काळच ठरवेल.
सर, अजून एक प्रश्न आहे आणि शेवटचा प्रश्न आहे की कशा पद्धतीने भारत आणि पाकिस्तान आता उद्या दोघं डीजीएमओ मध्ये 12 वाजता चर्चा होईल, काय नेमकं अपेक्षित आहे पुढील रणनीतीसाठी?
डीजीएमओ मध्ये चर्चा होईल ती असेल शस्त्रसंधीशी संबंधित, की नेमके जे आहेत त्याचे टेक्निकल टर्म्स किंवा टेक्निकल टर्म्स अँड कंडिशन्स काय असणार आहे, कशा प्रकारे त्याची अंमलबजावणी होणार आहे. मुळात जो आहे हा मिलिटरी आस्पेक्ट आहे, ते काय मीडियाच्या समोर येऊन ते बोलणार नाहीत किंवा जे काय झालं काय नाही झालं ते लगेच आपल्याला त्या ठिकाणी कळणार नाही. पण शस्त्रसंधी आणि त्याच्याशी संबंधित वेगवेगळ्या बाबी आणि कशी त्याची अंमलबजावणी येणाऱ्या काळात केली जाणार आहे याविषयी सगळी त्या ठिकाणी चर्चा असणार आहे. हे पाहणं आवश्यक आहे ही शस्त्रसंधी किती टिकते आणि त्याहून महत्वाचं येणाऱ्या काळामध्ये भारत शांत बसणार नाही. ऑपरेशन सिंदूर सुद्धा चालू राहणार आहे. नॉन कायनेटिक ऍक्शनच्या माध्यमातून जो दबाव पाकिस्तानवर आपण क्रिएट करतोय, ज्यामध्ये एक महत्वाचा स्टेप असणारे फायनान्शियल ऍक्शन टास्क फोर्सच्या माध्यमातून आपण पाकिस्तानवर जबरदस्त आंतरराष्ट्रीय दबाव निर्माण करू शकणार आहे आणि त्याचा जो टेररिझमचा फायनान्सिंगचा जो सपोर्ट आहे त्याला सुद्धा कापण्यामध्ये, तोडून टाकण्यामध्ये यशस्वी होऊ शकणार आहे. याला कालावधी लागणार आहे, कारण ही प्रोसेस आहे. एका दिवसात दोन दिवसात दहशतवाद संपणार नाही किंवा जे आहे दोन हल्ले करून दहशतवाद संपला अशातलाही त्या ठिकाणी प्रश्न म्हणजे ही गोष्ट नसणार आहे. पण कायनेटिक ऍक्शन, मिलिटरी ऍक्शन हा सुद्धा या लढ्यातला एक भाग आहे. काही अंशी आपण ते केलेलं आहे, येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जे आहे ते केलेलं आपल्याला त्या ठिकाणी आढळेल.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा अत्यंत महत्वाचा वेळ आमच्यासाठी दिला, त्यासाठी मनापासून आभार. तर हे होते निवृत्त lieutenant colonel doctor Satish Dhage sir. त्यांनी भारत आणि पाकिस्तान यांच्या संदर्भात जे काही संबंध आहेत, सध्या स्थितीमध्ये युद्धविराम झालेला आहे, त्याबाबत अगदी अभ्यासपूर्ण मांडणी केले. तुमच्या याबाबत काय प्रतिक्रिया आहेत कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. तसेच Suvarna Khandesh Live News या आमच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.